अक्कलकोट तालुक्यातील गळोरगी इथे आपदा मित्रांना एनडीआरएफच्या वतीने प्रशिक्षण देण्यात आलं.
अक्कलकोट तालुक्यातील पूरपरिस्थिती आणि त्यानंतर निर्माण झालेली आपदा, पुराच्या पाण्यात वाहून गेलेले नागरिक, पाळीव जनावरे यांच्या संरक्षणासाठी अक्कलकोट तालुक्यात आतापर्यंत राष्ट्रीय आपदा व्यवस्थापन दलाला अनेक वेळा पाचारण करावे लागले आहे. परंतु यंदाच्या पावसाने सोलापूर जिल्ह्यातील गेल्या एकवीस वर्षांचा विक्रम मोडीत काढत अक्कलकोट तालुक्याला अक्षरशः झोडपून काढले. त्यामुळे अक्कलकोट तालुक्याचे तहसीलदार विनायक मगर यांच्या प्रमुख उपस्थितीत आपदा मित्रांना आपत्ती व्यवस्थापनाचं प्रशिक्षण देण्यात आलं. अक्कलकोट तालुक्यात अनेक ठिकाणी गावाचा संपर्क तुटणे, शेती पिकांचे तथा काही ठिकाणी मनुष्य तर काही ठिकाणी जनावरांच्या वाहून जाण्याने भारी नुकसान सोसावे लागले. त्यामुळे आपत्ती व्यवस्थापनासाठी बाहेरून आपदा मित्रांना बोलवावे लागत होते. परंतु तहसीलदार विनायक मगर यांच्या प्रयत्नाने आता इथल्याच तरुणांना हे प्रशिक्षण देण्यात येत आहे. त्यामुळे संकटसमयी पूरग्रस्तांना सुरक्षित स्थळी हलवण्याकरिता प्रशिक्षण देऊन आपदा मित्रांच्या माध्यमातून तातडीची मदत करता येईल. त्याच अनुषंगाने गळोरगी तलावात प्रशिक्षण देण्यात आले. या प्रशिक्षणाला तहसीलदार विनायक मगर, महसूल नायब तहसीलदार संजय भंडारे, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्तिसागर ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली आपदा मित्रांना प्रशिक्षण देण्यात आले.
सरळ केली. स्पीडनं झिरो मारताना कसा मारायचा असतो? अगोदर स्टेबल करायची, टर्न मारायचा आणि स्पीड वाढवायची. नीट करायचं आहे. स्पीड कमी केलं, कमी केलं, स्टेबल केली, वाढली पूर्ण, स्पीड वाढवलं. हा, स्पीड कमी करत करत आणली, सरळ घेतलं, कमी करत कमी केलं. हा, आता परत करा, स्टेबल करा, कमी करा स्पीड, स्टेबल केली, सरळ टर्न घेतला, स्पीड वाढवलं.
दरम्यान पुरात अडकलेल्या लोकांना काढायचे कसे, पपलू आयडिया, पोहताना दम लागल्यास कसा दम काढणे, बोट फिटिंग कशी करायची, बोटी संदर्भात अनेक वेगवेगळे प्रशिक्षण व माहिती देण्यात आली.